अरे बापरे, 9 ते 10 वर्षापासून सुरू आहे नागरिकांच्या मागण्यांचा विषय मात्र प्रशासनाला येईना जाग. तर आता दिल्लीनंतर संगमनेरमध्ये राष्ट्रीय संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या उपोषणाला 10 दिवस पूर्ण. बघा सविस्तर NEWS NMP. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर शहरातील नवीन नगर रोड या ठिकाणी. माझ्या पाठीमागं प्रांत कार्यालय आहे आणि या प्रांत कार्यालयाच्या अगदी दारासमोर या ठिकाणी राष्ट्रीय संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांचं बेमुदत बैठा सत्याग्रह व साखळी उपोषण सुरू आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी साधारणतः समोर बॅनर दिसतोय, त्या बॅनरवरती लिहिलेलं आहे 10 दिवस. आज 19 तारीख आहे, 10 दिवसापूर्वी हे उपोषण सुरू झालेलं आहे. आणि या उपोषणामध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी आम्ही येण्याच्या 2 मिनिटं अगोदर बऱ्याचशा महिला देखील होत्या, वयस्कर महिला होत्या. आता जर आपण या ठिकाणी बघितलं तर सगळे वयस्कर मंडळी या ठिकाणी बसलेली आहे. 10 दिवस झालेले आहे या ठिकाणी उपोषण सुरू आहे आणि हे उपोषण 10 दिवसानंतर देखील या प्रशासनाला जाग आलेली नाही आहे. 10 दिवस झालेले आहे. काय सविस्तर यांची मागणी आहे, कशासाठी हे बसलेले आहे आणि यांच्या मागण्या काय, हे सर्व जाणून घेण्याचा आज आपण या ठिकाणी प्रयत्न करतो. सर, तुमचा सर्वप्रथम NEWS NMP मध्ये स्वागत. आपलं नाव काय?
माझं नाव सुभाष पोखरकर.
असू द्या.
इथं लावा.
नाही, असू द्या. काय नेमक्या तुमच्या मागण्या आहे आणि तुम्ही हे उपोषण सुरू करून आज किती दिवस झाले?
मी राष्ट्रीय संघर्ष समितीचा पश्चिम भारताचा संघटक आहे, 4 राज्यांचा प्रभारी आहे. आम्ही गेली 9-10 वर्ष सातत्याने लढतो आहोत. सातत्यानं केंद्र सरकारशी आमचा संघर्ष चालू आहे. केंद्रामध्ये गेल्या 10 वर्षात जे जे कामगार मंत्री झाले, बंगारू दत्तात्रय असतील, त्यांना आम्ही शिर्डीला आणून मोठा मेळावा घेतला, त्यांनी भरभरून आश्वासन दिलं, ते गेले. त्यानंतर संतोष कुमार गंगवार झाले, ते गेले. त्यानंतर भूपेंद्र यादव केंद्रात मंत्री झाले, त्यांनीही फक्त सातत्यानं आश्वासन दिलं, आपका काम हो रहा है, आपका काम हो रहा है, लेकिन हुआ कुछ नहीं. आता मागच्या इलेक्शन नंतर डॉक्टर मनसुख मांडविया हे कामगार मंत्री झाले, त्यांनाही आम्ही भेटतो. आम्ही दरवर्षी दिल्लीला मोठं आंदोलन करतो, दरवर्षी करतो. देशभरातले पेन्शनर दिल्लीला जमतात. आताही मागच्या महिन्यामध्ये आम्ही 4 ऑगस्ट आणि 5 ऑगस्ट जंतर मंतरवर मोठं आंदोलन केलं. देशभरातून 15-16 हजार पेन्शनर वयोवृद्ध त्या जंतर मंतरवर जमले होते. 2 दिवस आम्ही धरणे आंदोलन केलं. त्या धरणे आंदोलनाला देशभरातून लोक आलेली होती आणि देशभरातल्या विविध पक्षांच्या खासदारांनी जंतर मंतरवर येऊन आम्हाला पाठिंबा दिला. 26 खासदारांनी पाठिंबा दिला आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही संसदेमध्ये तुमचा प्रश्न उपस्थित करतो. 6 तारखेला खासदारांनी संसदेच्या पायऱ्यावर बसून EPS 95ला न्याय द्या अशा घोषणा दिल्या. आमच्यासाठी त्यांनी संसदेत आंदोलन पण केलं, आम्ही त्यांचे कृतज्ञ आहोत. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये आम्हाला सरकारकडून 1 रुपया सुद्धा वाढ मिळाली नाही. आम्ही सरकारकडे फुकट काहीच मागत नाही, सरकारच्या तिजोरीतून रुपया मागत नाही. खरं म्हणजे लोकांमध्ये गैरसमज आहे, परंतु आम्ही नाही, आम्ही सरकारकडून 1 रुपया सुद्धा मागत नाही. कारण आम्ही प्रत्येकजण नोकरीत असताना आमच्या दरमहाच्या पगारातून पैसे भरलेले आहेत पेन्शन फंडासाठी. पूर्वी 417 होते, नंतर 541 भरले, 14 पासून 1250 रुपये दरमहा भरतो. म्हणजे दरमहा आम्ही एवढे पैसे सरकारकडे ठेव ठेवली या पेन्शनसाठी, आणि सरकार मात्र आमची चेष्टा करते, 500, 600, 1000, 1200, 2000 पेन्शन देते. आता 500, 600, 1000, 1500 मध्ये त्या नवरा बायकोना जगायचं कसं हो? आणि हाच प्रश्न आमचा सरकारला आहे. या सरकारच्या व्यवस्थेमध्ये बसलेले जे IAS अधिकारी आहेत, जे टॉपचे सचिव लेवलचे अधिकारी आहेत, किंवा जे हे सरकारमधले पुढारी म्हणजे मंत्री वगैरे वगैरे जे आहेत की जे देशाचं धोरण ठरवतात, यांना हे साधं गणित का समजत नाही की 500 आणि 600 मध्ये नवरा बायको जगू शकतो का? अहो, हे सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, आम्ही सगळे 65-70चे लोक आहोत. अनेकांना अनेक आजार आहेत, डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, अनेक आजार आहेत. अरे औषध पाण्याला आज दवाखान्यात गेलं तर डॉक्टर नुसते हात लावायचे 500 रुपये घेतो, काय त्यांना औषध उपचार करायचे? आणि त्याचा परिणाम या लोकांचं आयुष्य घटत चाललं खरं म्हणजे. आणि दर महिन्याला म्हणजे आम्ही विचार करतो, हिशोब करतो, देशभरात दर महिन्याला 5000 लोक मृत्यूमध्ये पडतायत. नाही ना त्यांना औषध उपचार, नाही ना त्यांना सकस अन्न, नाही घेऊ शकत ते काही. आणि जसं त्यांचं शारीरिक आरोग्य हे झालं तसं मानसिक सुद्धा झालं. अहो, मी नोकरी करत असताना मला 50,000 रुपये पगार होता, मी माझं कुटुंब मी सगळं चालत होतो, मला कुटुंबात मान होता.
चालू बरोबर.
आज मी 1000 रुपये पेन्शन घेतो, माझी बायको सुद्धा मला आता माझ्याकडे पाहत नाही.
49च घटले तर हजारात काय मान मर्यादा पण संपायला लागली.
हजारात काय होणार? म्हणजे कुटुंबातलाही आमचा सन्मान संपला आणि समाजातही राहिला नाही. आम्ही तुमच्यासारखे कोणी दोन मित्र भेटले आणि जर म्हटलं चला हॉटेलमध्ये नाश्ता करू, आमच्या खिशात डबू नाही, काय करणार आम्ही?
कॅमेरा पूर्ण फिरव.
त्या मित्रांना सुद्धा आम्ही मनाजोगं काही करू शकत नाही. म्हणजे सामाजिक सुद्धा आमचं अधपतन झालं आणि याला कारण आणि कारण फक्त ही व्यवस्था आहे, ही व्यवस्था आहे. या व्यवस्थेमुळं ही परिस्थिती आमची निर्माण झाली आणि ही व्यवस्था बदलण्यासाठी आम्ही लढतो आहोत. हा आमचा नुसता आर्थिक प्रश्न नाही, आमचं तर आर्थिक मागणी आहे की आम्हाला दरमहा कमीत कमी 7,500 रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता म्हणजे 9-10 हजार रुपये जर मिळाले तर आम्ही सन्मानाने जगू ना. आम्ही कुठं तुमच्यासारखे लाख लाख आणि 80,000 आणि 90,000 पेन्शन मागतो. अहो हे वरचे बाबू सगळे 80,000 90,000 लाखभर 1.25 लाख पेन्शन घेतात.
आमदाराला पगार वाढताय.
आमदारांना पगार वाढतो, एक क्षणात वाढतो, यांना काही लागत नाही. आमच्यासाठी आम्ही मागितलं का मग यांनी कुठेतरी कमिट्या नेमायच्या. अहो आतापर्यंत 4-5 कमिट्या नेमल्या, त्या कमिट्यांचे अहवाल धूळ खात पडले. कशासाठी कमिट्या, कशासाठी नाटकं चालली?
ही मागणी साधारणतः किती वर्षापासून चालू आहे आपली?
साधा प्रश्न आहे. ही 9-10 वर्षापासून आम्ही भांडतो.
प्रेक्षकांनो, एक विशेष बाब बघा, या पॉम्पलेटमध्ये या संघर्ष समितीने असं दाखवलेलं आहे की 9 ते 10 वर्षापासून या तुटपुंज्या पेन्शनच्या वाढी संदर्भात हे लढत आहे 9 ते 10 वर्षापासून. आणि यामध्ये विशेष म्हणजे मर्चंट बँक असेल, साखर कारखाने असतील, दूध संघ, खरेदी विक्री संघ, पतसंस्था, सोसायटी, मार्केटिंग फेडरेशन इत्यादी विविध खाजगी क्षेत्रातील उद्योग, MIDC, विडी उद्योग, तंबाखू दर्जा उद्योग, कापड उद्योग, हॉस्पिटल, ST महामंडळ, वीज मंडळ, शेती मंडळ वगैरे वगैरे. म्हणजे हे एकट्या एका विषयाला घेऊन आलेले नाही आहे, तर या उद्योगधंद्यातल्या प्रत्येक व्यक्तीचा हा विषय घेऊन हे या ठिकाणी बसलेले आहे आणि 9 वर्षापासून लढत आहे. आज त्यांच्या उपोषणाला 10 दिवस झालेले आहेत आणि एकदम सोपा विषय आहे. जर आता या साहेबांनी, काकांनी जसं सांगितलं की मला 50,000 रुपये पगार होता, त्या 50,000 रुपयामध्ये हसण्यासारखी पण गोष्ट आहे आणि समजण्यासारखी तर आहेच. 50,000 ज्यावेळेस येत होते त्यावेळी पूर्ण परिवार त्यांना फुलात तोलत होता. मात्र आज 1,000 रुपये पेन्शनमध्ये त्यांचं स्वतःचं मन सुद्धा त्यांना हेलवतंय, डिवचतंय का हे 1000 रुपये हे मला पटत नाही, हे सरकारला पटतंय. तर नक्कीच सरकारने याची दखल घेतली पाहिजे का 10 दिवस जर या वयात, दादा वय काय आपलं आता?
माझं 75.
75वी पार करताय आणि 75वी पार करत असताना सरकारपाशी त्यांच्या हक्काच्या मागणीसाठी भीक मागावी लागती. हा लाजीरवाना प्रकार आपल्या महाराष्ट्र सरकारला या केंद्र सरकारला शोभत नाही असं तरी एकंदरीत या ठिकाणी दिसून येतंय. नक्की अजून कोणाला कोणाची मनाची खतखत? बाबा पुढे या, पुढे या बाबा. जय हरी, जय हरी.
दगडू कावडाले.
काय नाव म्हटले?
भागचंद दगडू कावडाले, साखर कारखाना कामाला होता, अशोक कारखान्यात.
अशोक कारखाना श्रीरामपूरचा.
हा.
बरं.
तर सर मला काय म्हणायचं, मला पेन्शन किती मिळते? 1400. आणि मला दवाखान्याला किती लागते?
1000, 1400.
400. हा, मला दवाखान्याला किती लागते सर? 1500 लागत. मला BP आहे, साखर आहे, गुडघ्याचा आजार आहे. माझ्या मुलगी तेवढी देते, त्याच्यावर आम्ही बाकीचं पोट भरितो. म्हणजे साखर, धान्य मुलगी देते. आमचा मान नाही राहत घरात. आम्ही माझ्या मुलं म्हणते आम्हीच लोकांची कामात, तुला काय देऊ? तर हा हा
मुलांचे लग्न झालेले आहे ना, मग ते पण योग्य तर नाहीये, परंतु आजची जी काळाची गरज आहे, काळाच्या गरजेनुसार तर त्यांचा परिवार असणार, मुलंही असणार, मुलांचे शिक्षणही असणार.
नाही. हा हा हा
मग साहजिक आहे त्यांना बोलायला सोपं झालं, आमचा परिवार सांभाळू का तुम्हाला सांभाळू, हेच बोलताय ना.
हा हा. आणि मला काय म्हणायचं सर, आता मोदीचा वाढदिवस आहे, मग मोदी सरकार आमच्यासारखे म्हातारे झालेले, त्यांच्याबद्दल मला आदर आहे, पण मोदी सरकारने आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाचं सहकार्य करा, ही भगवंताचरणी त्यांना चांगली सद्बुद्धी द्यावा, ही माझी श्रीकृष्णाला विनंती.
आदर आहे, चांगली गोष्ट. बघा या ठिकाणी बाबा माळकरी आहेत. बाबांनी तळमळून आपली व्यथा मांडली आहे आणि विशेष म्हणजे व्यथा मांडत असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा देखील पूर्णपणे आदर करून, वाढदिवसाची आठवण करून, त्यांच्या वयाची देखील आठवण करून बाबांनी तो हवाला दिलेला आहे की जर आमच्या वयात हे सगळं आज सुरू आहे, 1400 रुपयामध्ये त्यांचं आयुष्य जगायचं कसं, हा प्रत्येक भारतीय नागरिकासमोरचा प्रश्न आहे. हा फक्त इथं बसलेला हे 5-25 जणांचा किंवा या ठिकाणी बातमी करणाऱ्या मी एकटा शौकत पठाण पत्रकाराचा नाही, तर या देशाची जबाबदारी आहे यांच्या लढ्याला साथ देणं आणि शासनाची जबाबदारी आहे का यांच्या प्रश्नाची सोडवणूक करून देणं. आणखी कोण बोलणार आहे? काय नाव दादा आपलं? बोला बोला.
माझं सुलेमान दाऊद शेख, मी ST driver. आज मी 2016ला रिटायर झालो, तेव्हापासून मी ह्या युनियनमध्ये लढत आहे. मला फक्त 2500 पेन्शन बसली आहे. आज 7-8 वर्षापासून मी ह्या युनियनमध्ये लढतो आणि या 4-5 वेळाला मी दिल्लीला गेलो, 4-5 वेळेला हे दिल्लीमध्ये आंदोलन केलं. सरकारने फक्त आम्हाला आश्वासन दिले, बाकीचे काहीच नाही केले. हे 2020मध्ये 4 मार्चला पंतप्रधान मोदी संघ आमच्या कमांडर साहेबाची भेट झाली. त्या टायमाला त्यांनी सांगितलं की तुमचा ज्येष्ठाचा मला सन्मान आहे, मी तुमच्यासाठी लढत आहे, मी तुम्हाला पेन्शन वाढवून देईल. परंतु योगायोग असं आमचं झालं की 20 नंतर कोरोना आला, कोरोनामध्ये आमचं काम ठप्प झालं. त्यानंतर 2021 5 ऑगस्टला परत आमचे कमांडर साहेब आणि हेमा मालिनीच्या मार्फत आम्हाला परत कमांडर साहेब मोदी संघ भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की तुमचं काम राहिलं, मी तो ते काम केल्याशिवाय राहणार नाही, असेच त्यांनी आश्वासन दिले. पण आता 4-5 वर्ष झाले या कामाला, पण त्यांनी अजून अजून आमचं काम केलं नाही. हे कुठपर्यंत करणार आणि कसं करणार? काल आम्ही गेल्यावर करणार का आमच्या संघ पैसे वाटून देणार गेल्यावर? म्हणजे त्यांनी असं त्यांनी केलं पाहिजे. आज एवढंच बोलतो आणि थांबतो.
नक्कीच जर आपण बघितलं तर बाबांनी ST driver आहे. जर आपण मंडळी बघितलं ना तर साधारण एखादा ट्रक ड्रायव्हर, कार ड्रायव्हर जर आपण बघितलं ना, त्याने जर त्या खाजगी नोकरीमध्ये पूर्ण आयुष्य जर काढलं तो किमान तो 10 लाख रुपये शेवटच्या टप्प्यामध्ये कसेही कमवून ठेवतो. इतकं तर कमीत कमी या जगामध्ये सिद्ध झालेलं आहे आणि होतं आहे. आता ज्या पद्धतीने त्या ST ड्रायव्हरनी सांगितलं, रिटायर्ड ST ड्रायव्हरने, की दिल्लीमध्ये देखील यांचे 4 ते 5 उपोषण ना, 4 ते 5 उपोषण झाले. त्या उपोषणामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याशी सुद्धा त्यांची चर्चा झाली. त्या विषयावर आज देखील सोडवणूक झालेली नाही आहे. या ठिकाणच्या आत्ताच्या जे संगमनेर विधानसभेचे आमदार अमोलजी खताळ यांची तुम्ही कोणी भेट घेतली?
कालच
काल पत्र दिलं काय ते समक्ष, त्यांना समक्ष दिलं का?
भेटले.
अच्छा, त्यांच्या PA ला दिलेलं आहे. तर नक्की त्यांची भेट घेणार का तुम्ही? त्यांची आमदारांची भेट घेणार, त्यांच्या समोर मांडणार प्रश्न?
निमंत्रण दिलं, इथे यायचं.
निमंत्रण दिलंय त्यांना. तर बघा, आमदार साहेबांना देखील निमंत्रण दिलेलं आहे आणि नक्कीच आमची बातमी जर आमदार साहेबांनी बघितली, बघतातच, जर बघितली तर नक्की या ठिकाणी येऊन यांची समस्या सोडवा. तुम्ही संगमनेरच्या सर्वच लोकांची समस्या सोडताय हे आम्ही बघत आलो आहे, जनताही बघते, चांगली गोष्ट आहे. यांचं देखील तुम्ही मान राखून यांच्याही समस्या सोडवा. या ठिकाणी दुसरे बाबा बोला, काय काय नाव तुमचं? बोला. असू द्या.
शरद कारभारी मोरे, मी विडी कामगार होतो.
बघा, हे विडी कामगार आहे, बोला.
आमच्या विडी कामगारांना अत्यल्प 200 रुपयापासून तर 700-800 रुपयापर्यंत पेन्शन मिळते. आम्ही गेली 10 वर्षापासून राष्ट्रीय संघर्ष समितीमध्ये लढा देत आहोत, परंतु आम्हाला सरकारने कुठल्या प्रकारची वाढ दिली नाही. पेन्शनमध्ये वाढ केली, 1000 रुपये देतो असं जाहीर केलं, परंतु 1000 कोणालाच केली नाही. 5% लोकांना 1000 केली, बाकीचे सगळेच लोक तसे 700-800वरच आहे.
अंदाजे किती टक्के लोक तसेच राहून गेले?
अहो, ते सगळे जवळजवळ 36 लाख लोक तसेच
आजही 36 लाख लोक असे आहेत की ज्यांना 1000पेक्षा कमी पेन्शन, 36 लाख.
ते कमी पेन्शन मिळते.
काय काय तुम्ही मागण्या जे घेतलेल्या आहे आता मुख्य मागण्या काय याच्यामध्ये जे आज तुम्ही पाठीमागं दिसतंय मला, कॅमेरा तिकडे झूम कर, पाठीमागं दिसतंय मला APS 95 राष्ट्रीय संघर्ष समिती संलग्न प्रमुख मागण्या. सर्वप्रथम त्यांची मागणी 95 अल्पपेन्शन धारकांना दरमहा 7,500 किमान पेन्शन मिळावा असा आहे. कॅमेरा खाली घ्या.
आणि महागाई भत्ता जोडून असावे.
तुमच्या मुख्य मागण्या काय? शेवटी शेवटी मुख्य मागण्या काय आहेत?
आम्हाला प्रत्येकाला कमीत कमी 7,500 रुपये दर महिना पेन्शन आणि महागाई भत्ता मिळावा.
एक.
महागाई भत्ता मिळाला म्हणजे हळूहळू आमची पेन्शन वाढेल. दुसरी, आम्हाला सगळ्या प्रकारच्या वैद्यकीय सुविधा मोफत मिळाव्यात नवरा बायकोला, कारण आज दवाखाने परवडत नाही कोणालाच. तिसरी आमची मागणी आहे की सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला 4/11, 4/10/16 आणि 5/11/21ला सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की ज्यांच्या उच्च पगारावर कपाती आहेत त्यांना हायर पेन्शन देण्यात यावी, ते सरसकट लागू करा. परंतु त्यावर सुद्धा सरकार काही निर्णय घेत नाही. म्हणजे सुप्रीम कोर्टाचा निर्णय होऊन सुद्धा आमचे लोक मोठ्या प्रमाणावर वंचित आहेत. आणि ज्या लोकांना या योजनेत काम केलेलं आहे पण पेन्शनच मिळत नाही, अशा लोकांना कमीत कमी 5,000 रुपये पेन्शन दरमहा मिळावी, हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत. ह्या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही गेली 9-10 वर्ष लढतो आहोत. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोकराव राऊत ते येत्या 22 तारखेला आता इथे येणार आहेत भेटायला. ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि राष्ट्रीय महासचिव वीरेंद्र सिंग ते पण येणार आहेत आपल्या या उपोषण मंडपाला भेट द्यायला. त्याचबरोबर खासदार पण येणार आहेत, 3-4 खासदार पण उपोषण मंडपाला भेट द्यायला येणार आहेत. आमचा प्रश्न केंद्राशी संबंधित असल्यामुळे आम्ही सातत्यानं मांडतो. केंद्रीय कामगार मंत्री असतील, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याबरोबर 4 बैठका झाल्या. त्यांनाही फक्त विषय पटतो पण कार्यवाही होत नाही, सुटत नाही, कार्यवाही होत नाही.
सुटत नाही, पटत पण सुटत नाही.
आणि म्हणून या सगळ्या अधिकाऱ्यांच्या बैठका 2 वेळा झाल्या. स्वतः मोदी साहेबांची 2 वेळा बैठक झालेली आहे, अर्धा अर्धा तास. आणि एवढं होऊन सुद्धा प्रश्न आहे तिथंच आहे. हा सुटणार कधी, हा सगळ्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि आता 4-5 ऑगस्टला आम्ही दिल्लीला जे आंदोलन केलं, कामगार मंत्र्यांनी 19 तारखेला बोलावलं, 19 तारखेला चर्चा केली आणि सांगितलं की मी 2 हप्त्यामध्ये तुमचा प्रश्न सोडवतो. कमांडर साहेब म्हटलं आम्हाला फक्त डेट द्या, तुम्ही कधी सोडवणार आहे तर फिक्स सांगा. म्हणले मी 15 दिवसात तुम्हाला परत बोलवतो. अहो महिना झाला अजून त्यांना परत बोलायला वेळ नाही. आणि म्हणून आम्ही खरं उपोषणाला बसलो इथं. हे इथंच बसलो असं नाही, आता 24-25 पासून देशभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही बसणार. देशभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचं आंदोलन होणार.
याच्यात तुमचं नाव कुठे आहे?
पश्चिम भारत संघटना.
या ठिकाणी जर आपण बघितलं तर आता हे जे बोलत होते काका, हे पश्चिम भारत संघटक सुभाषराव पोखरकर असं यांचं नाव आहे. आणि ज्या पद्धतीने यांनी मागण्या त्यांच्या ज्या सांगितल्या आहे, 4 मागण्या, त्या देखील आपण या बाईट्समध्ये घेतल्यात. प्रेक्षकांनो, त्यांनी दिल्लीचा वारंवार उल्लेख केला, कुणा कुणाला भेटले म्हणून तो उल्लेख केला.
मी आमच्या सहकार्याला सांगाल की कॅमेरा झूम करा त्या पोस्ट फोटोवरती. देशाचे पंतप्रधान आहे, पंतप्रधान बरोबर यांची संपूर्ण टीम आहे. आता ज्या बॅनरमध्ये काका जे जे लोक दिसत आहे त्यापैकी आत्ता इथं कोण आहे? इथं कोणी नाही आत्ता.
22ला येणार आहे, 22ला येणार आहे.
तर या बॅनरमध्ये जर आपण बघितलं तर हे यांचे पदाधिकारी आहेत, यांचे सहकारी आहेत. हे नरेंद्र मोदी साहेबांसोबत या ठिकाणी बॅनर त्यांनी असे लावलेले आहेत.
हे भेटले बैठका झाली.
कुठं भेटले ते, त्या भेटलेल्या बैठकीचे बॅनर या ठिकाणी लावलेले आहे. आणि 9 ते 10 वर्षापासून हा विषय चालतोय. हा आपल्या भारत देशासाठी फार लाजीरवाना प्रकार असा वाटतोय. कष्ट केलेलं आहे, काम केलेलं आहे, जनतेची सेवा केलेली आहे. यामध्ये एसटी महामंडळ आहे, वीज महामंडळ आहे. हे जे लोकांचा प्रश्न आहे हा जनतेच्या अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे असं तरी यातून दिसून येत आहे नक्कीच. त्यामुळं जितक्या लवकर याची दखल घेतली जाईल तितकं चांगलं आहे. पत्रकार या नात्याने एवढंच बोलू शकतो, न्याय देऊ शकतो अशातला भाग नाही आहे. न्यायाची जबाबदारी पार पाडण्यापर्यंत आमची बातमी पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न आम्ही करत राहणार. नक्कीच यांच्या आंदोलनाला देखील आमचा पाठिंबा आहे. आमचा साप्ताहिक न्यू मळप्रवाह, NEWS NMP परिवार आणि ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून यांच्या या उपोषणाला आमचा जाहीर पाठिंबा दर्शवतो. पत्रकार म्हणून नाही तर ह्युमन राईट्सचा अहिल्यानगरचा जिल्हा अध्यक्ष म्हणून देखील मी यांना आमचा पाठिंबा जाहीर करतो आणि नक्कीच तुमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही देखील तुमच्यासोबत राहू. जय हिंद, जय भारत, जय संविधान.